या सर्व पत्रकार बांधवांना तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपल्या सर्वांना बोलवण्यामागचा उद्देश जो आहे तो भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची जो गळीत हंगाम आहे त्या गळीत हंगामाची सांगता झालेली आहे आणि यावर्षी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने अतिशय चांगल्या पद्धतीने ऊसाचं गाळप केलेलं आहे आणि त्याची सर्व सविस्तर कल्पना देण्यासंदर्भासाठी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना आज इथं बोलवलेलं आहे. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या या वर्षाचा जो गळीत हंगाम जो आहे त्या गळीत हंगामामध्ये आपल्याला जवळ आपण 11,38,496 मेट्रिक टन एवढा ऊसाचं गाळप केलेलं आहे. या 11,38,496 मेट्रिक टनाच्या याच्यामध्ये सरासरी आपल्याला 12% साखर उतारा मिळाला आणि या 12% साखर उतार्याच्या माध्यमातून 12,52,600 साखर पोत्यांचं उत्पादन आपण त्याच्यातून केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याकडे कोजनरेशनचं, ज्याला आपण सहवीज निर्मिती म्हणतो, या सहवीज निर्मिती प्रकल्पातून 7,33,06,000 युनिट उत्पादन कारखान्याने केलं आणि त्या उत्पादनातून कारखान्याला सुद्धा जी वीज लागते कारखाना चालवताना ती जवळजवळ 3,64,45,000 युनिट एवढी वीज कंपनीला आपण निर्यात केली, म्हणजे जी आपण वापरू. त्याच पद्धतीने म्हणजे आपल्या सर्वांना ज्ञात आहे, साखर कारखानदारी ही फक्त प्रॉफिटमध्ये येत असताना साखर उत्पादन करून होत नसते, त्याच्यासाठी वीज निर्मिती करावं लागते. त्या वीज निर्मितीतून हा एवढे युनिट निर्यात केलेले आहेत वीज वितरण कंपनीला महाराष्ट्रातल्या. नंतर अलीकडल्या काळामध्ये आपण डिस्टलरी ही सुद्धा गेल्या वर्षापासून सुरुवात केली. आपली 90 KLPD ही कॅपॅसिटी असलेली डिस्टलरी आहे आणि या डिस्टलरीच्या प्रकल्पातून आज अखेरपर्यंत 1,19,10,000 बल्क लिटर रेक्टिफाय स्पिरिटचे उत्पादन आपण केले. त्याच्यातून 91,10,000 बल्क लिटर इथेनॉल उत्पादन झालेलं आहे. हे इथेनॉल आपण भविष्यकाळामध्ये किंवा जसं जसं आता ऑर्डर आहे त्या पद्धतीने ऑइल कंपन्यांना देणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये शेतकऱ्यांसाठी जो FRP देण्याचा जो विषय आहे तो FRP देण्याचा विषय महत्त्वाचा असतो. भीमाशंकर कारखान्याने यावर्षी पहिला जो हप्ता आहे तो 2800 रुपयाप्रमाणे दिलेला आहे. आता तो 2800 रुपयाप्रमाणे हप्ता जो पहिला द्यायचा असतो तो दिल्यानंतर कारखाना बंद झाल्यानंतर किंवा उर्वरित जी FRPची रक्कम आहे ती अदा करण्याच्या संदर्भात भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची काल रोजी मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस हा कारखाना चालतो तर साहेबांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळाने या FRPची रक्कम शेतकऱ्यांना ताबडतोब अदा करण्याच्या संदर्भात जो काही प्रोसिजरप्रमाणे ठराव करायचा असतो तो ठराव आम्ही कालच्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये केला आणि त्याचीच कल्पना देण्यासाठी आपल्याला आज बोलवण्यात आलेलं आहे. पूर्वीच्या गेल्या 2 ते 3 वर्षामध्ये ज्यावेळेस जो निर्णय होता त्यावेळेस ती FRP जी आहे ती त्याच वर्षाची FRP ही त्या वर्षाचाच उतारा आणि त्याच वर्षाचा तोडणी वाहतूक खर्च वजा जाता देण्याचा निर्णय झालेला होता आणि राज्य सरकारने त्या पद्धतीने कारखान्यांना GR काढून सांगितलेलं होतं. आणि आपण आत्तापर्यंत या वर्षाचीच असलेली एकंदरीत सरासरी आणि त्याच्यातला ऊसतोडीचा जो खर्च आहे तो वजा जाता FRP देण्याचं धोरण अवलंबलेलं होतं. आणि त्याच्या पोटीत मी आपल्या सर्वांना ज्ञात असेल की आम्ही जो एक अंदाज बांधला होता की त्या अंदाजाप्रमाणे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा या वर्षाचा उतारा 12% येईल आणि त्या पद्धतीने 3100 रुपयापर्यंत FRP बसेल असं आम्ही सांगितलेलं होतं. आणि आजची जी परिस्थिती जर पाहिली तर त्या पद्धतीने जवळजवळ आमची FRP ही 3100 रुपयापर्यंत होत आहे. परंतु एक महिना दोन महिन्यापूर्वी राजू शेट्टी साहेबांनी हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेला अनुसरून जो निर्णय झाला त्या निर्णयामध्ये पूर्वीच्या काळामध्ये गेल्या वर्षीचा जो उतारा आहे तो.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.